हॅलो एव्हरीवन, स्वागत आहे तुमचं MH SET Wale या चॅनलवरती. MH SET Wale या चॅनलवर आपण MH SET 2025साठी प्रिपेअर करतोय. PYQ series आपली सुरू आहे. ह्याच्या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण टीचिंग ॲप्टिट्यूडची PYQ series बघितली. तिथे 2019 ते 2024पर्यंतचे PYQ आपण सॉल्व्ह केलेले आहे with concepts. Okay, with concepts आपण PYQ solve केलेले आहेत MH SET Wale या चॅनलवरती टीचिंग ॲप्टिट्यूड ह्या युनिटसाठी पेपर 1मधनं. आणि या व्हिडिओपासून आपण स्टार्ट करतोय लॉजिकल रीझनिंगची PYQ series, ज्याच्यात आपण 2019 ते 2024पर्यंतचे सगळे जे PYQ आहेत ते बघणार आहोत, विथ कॉन्सेप्ट एक्सप्लेनेशन आपण ते बघणार आहोत. तर मराठीतही आपण ते बघणार आहोत. तर्कशास्त्रीय युक्तिवाद, लॉजिकल रीझनिंग म्हणजेच तर्कशास्त्रीय युक्तिवाद या युनिटसाठी आपण मागील 5 वर्षाचे PYQ बघणार आहोत विथ एक्सप्लेनेशन ह्या PYQ सिरीजमध्ये. ओके, तर तुम्ही या चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा, जेणेकरून येणाऱ्या व्हिडिओजचे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि एकही महत्त्वाचा व्हिडिओ आणि एकही महत्त्वाचा कॉन्सेप्ट जो MH SETसाठी खूप महत्त्वाचा आहे तो एकही कॉन्सेप्ट तुमच्याकडनं मिस होणार नाही. ओके, चला तर स्टार्ट करूया. ओके, तर स्टार्ट करूया. स्टार्ट करण्याच्या आधी मी तुम्हाला सांगते की लॉजिकल रीझनिंग म्हणजे तर्कशास्त्रीय युक्तिवाद ह्या युनिटमधनं कसे क्वेश्चन्स येतात. तर हे बघा, असे स्टेटमेंट बेस्ड क्वेश्चन्स असतात आणि त्याचे कन्क्लुजन दिलेले असतात. तर कुठला कन्क्लुजन जो आहे तो अप्रोप्रिएट आहे, बरोबर आहे, हे आपल्याला फाइंड आउट करायचं असतं आणि ऑप्शन्स दिलेले असतात, त्यातनं आपल्याला ऑप्शन्स जे आहे ते चूज करायचे असतात. ओके, तर हे झालं स्टेटमेंट बेस्ड. त्याच्यानंतर वेन डायग्राम पण आपल्याला दिलेले असतात. अशा वेन डायग्राम दिलेल्या असतात, स्टेटमेंट्स असे दिलेले असतात, तर कुठली अप्रोप्रिएट वेन डायग्राम आहे ते आपल्याला शोधून काढायचं असतं. ओके, तर ह्या सिरीजमध्ये आपण हेच बघणार आहोत. वेन डायग्रामपासून आपण सुरुवात करूया. तर वेन डायग्राम काय आहे आणि वेन डायग्राम कशी ड्रॉ करायची, त्याच्यानंतर स्टेटमेंट बेस्ड जे क्वेश्चन आहे त्याच्यासाठी वेन डायग्राम काढून आपण इझिली कन्क्लुजन जे आहे ते बरोबर कन्क्लुजन ड्रॉ करू शकतो. ओके, तर ते आपण सगळं बघणार आहोत. ओके, वेन डायग्राम काय आहे? तर Venn diagrams are like gossip circles who belongs where. म्हणजे वेन डायग्राम काय आहे? वेन डायग्राम ही गॉसिपची वर्तुळे आहेत, कोण कुठे येतंय हे दाखवतं. म्हणजे सिम्पली तुम्हाला कुठलेही जर रूल्स अप्लाय न करता, म्हणजेच खूप जास्त रूल्सच्या भानगडीत न पडता फक्त स्टेटमेंट समजून घेऊन, स्टेटमेंटमधला कॉन्सेप्ट जो आहे तो समजून घेऊन तुम्हाला वेन डायग्राम ड्रॉ करता आली पाहिजे. आणि वेन डायग्राम एकदा का तुम्हाला ड्रॉ करता आली तर तुम्हाला इझिली कन्क्लुजन त्यातनं ड्रॉ करता येतं. त्यामुळं खूप रूल्स करत न बसता आपण स्टेटमेंटमध्ये काय दिलं आहे त्याचा अर्थ समजून घेऊन त्याप्रमाणे डायग्राम काढूया आणि त्याच्यानंतर आपण जर कन्क्लुजन ड्रॉ केलं तर आपलं आन्सर जे आहे ते 100% शुअर बरोबर असू शकतं. ओके, तर चला स्टार्ट करूया. एक एक्झाम्पल देऊन इथं मी स्टार्ट करणार आहे. सपोज हे आपलं वर्ल्ड आहे, right? Okay, so this is our world. World हे काय आहे? हे आपलं जग आहे. ओके, हे आपलं जग आहे. हा म्हणजे आपला युनिव्हर्सल सेट आहे, आपलं जग. ओके, आपलं वर्ल्ड म्हणजे हे काय आहे? युनिव्हर्सल सेट आहे असं आपण समजूया. ओके, त्याच्यानंतर आपल्या जगात इथं काही चहा पिणारे व्यक्ती असतात तर काहींना कॉफी आवडते. ओके, तर आपण इथं ते असे दोन व्यक्तींचा गट किंवा सेट जो आहे तो आपण दाखवूया की एकाला चहा आवडतो आणि एकाला कॉफी आवडते. Okay, me draw it correctly. Okay, तर एक सेट जो आहे तो असा आहे ज्यांना कॉफी खूप आवडते आणि एक सेट जो आहे त्यांना चहा खूप आवडतो. ओके, तर हे कॉफीवाले आणि हे चहावाले असे आपण दोन वेगवेगळ्या आवडीच्या गोष्टी दाखवल्या त्यात, म्हणजे वेगळे वेगळे आपण सेट इथं दाखवलेले आहे. तर ह्यातले काही असे पण असू शकतात ज्यांना कॉफी पण आवडते आणि चहा पण आवडतो. तर हे कॉफी आवडणारे आणि हे चहा आवडणारे आणि त्यांच्यापैकी हे जे कॉमन आहेत, हे जे आहेत ह्यांना कॉफी पण आवडते प्लस चहा पण आवडतो. ओके, कॉफी पण आवडते आणि चहा पण आवडतो. आणि हा जो पार्ट आहे, हे आहेत ते फक्त कॉफी आवडणारे, ज्यांना चहा आवडत नाही हे फक्त कॉफी आवडणारे. आणि हा जो पार्ट आहे हे फक्त चहा आवडणारे, ज्यांना कॉफी आवडत नाही. आणि हे जे आहे हे कॉमनवाले, म्हणजे ज्यांना कॉफी पण आवडते आणि ज्यांना चहा पण आवडतो. ओके, आणि हे जे इथं दिसतात आहे तुम्हाला, इथं जे लोक असतील त्यांना कॉफी आवडत नाही आणि चहा पण आवडत नाही. ओके, हे इथं जे दिसतात आहे ह्यांना कॉफी पण आवडत नाही आणि चहा पण आवडत नाही, तर ते वेगळेच ह्या दोन्ही सेटपैकी. ओके, तर असं इझिली एक्झाम्पल देऊन मी तुम्हाला समजून सांगितलं की कशी डायग्राम सहज सहज काढायची, त्यातनं कन्क्लुजन कसं ड्रॉ करायचं. ओके, असं आपण आता इथं एक एक्झाम्पल बघितलं. ओके, एक सिम्पल एक्झाम्पलमधनं मी तुम्हाला समजावून देण्याचा प्रयत्न केला की नेमकं आपल्याला काय करायचं आहे, कशी वेन डायग्राम जी आहे ते काढायची आहे. ओके, तर क्वेश्चनकडे वळूया आपण, थेट क्वेश्चनकडे सगळ्यात आधी आपण जाऊया. तर हा प्रिव्हियस इयर्सचे काही क्वेश्चन्स आहेत हे, ज्याच्यात वेन डायग्रामशी रिलेटेड आहे. हे जे सगळे क्वेश्चन्स आहेत ते वेन डायग्रामचे क्वेश्चन्स आहेत. ओके, सिलॉगिझमचे. तर क्वेश्चन बघूया. Which of the following is are the valid conclusion based on the statements given below? तर आपल्याला हे स्टेटमेंट 1 आणि स्टेटमेंट 2 दिलेले आहेत. त्याच्यानंतर इथं दोन कन्क्ल्युजन दिलेले आहे. ह्या स्टेटमेंटमधनं हे कन्क्ल्युजन ड्रॉ केलेलं आहे. तर कुठलं कन्क्ल्युजन जे आहे ते व्हॅलिड आहे हे आपल्याला सिद्ध करायचं आहे और बघायचं आहे. ओके, तर आता इथं काय म्हणतात? All donkeys are hard working. Okay, आपल्याकडे काय आहे? डॉंकी आहे आणि हार्डवर्किंगचा एक सेट आहे. तर हे सपोज डॉंकी आहे, हा डॉंकीचा सेट आहे. ओके, these are donkey. तर इथं काय म्हणतात? ऑल डॉंकी म्हणजे हे सगळे डॉंकी आहेत ते काय आहे? हार्ड वर्किंग आहे. हे सगळे डॉंकीज जे आहे ते कसे आहे? हार्ड वर्किंग आहे. म्हणजे डॉंकीचा सेट हा हार्ड वर्किंगच्या सेटमध्ये आतमध्ये येतो. ओके, त्याच्यानंतर स्टेटमेंट 2 काय आहे? पहिलं स्टेटमेंट झालं आपलं. स्टेटमेंट 2 आहे some hardworking animals are human beings. Some hardworking. Okay, काय म्हणलं इथं? सम म्हणजे काही, काही जे हार्डवर्किंग ॲनिमल्स आहे ते ह्युमन बिंग्स आहे. तर ह्याच्यापैकी जो काही भाग म्हणजे हार्डवर्किंगपैकी जो काही भाग आहे तो कसा आहे? Some hardworking animals are human beings. Some hardworking. Okay, हे जे सम हार्डवर्किंग आहे हे आहे ॲनिमल्स. हा ॲनिमल्सचा सेट आहे आणि त्याच्यातले सम हार्डवर्किंग ॲनिमल्स आहेत ते काय आहे? Some hardworking animals are human beings. Okay, some hardworking animals are human beings आहे. ओके, त्याच्यानंतर आता कन्क्ल्युजनमध्ये इथं दिलेलं आहे some donkeys are hardworking. See, इथं पहिल्या स्टेटमेंटमध्ये काय म्हणलं आहे? All donkeys are hardworking. जेव्हा ऑल डॉंकीज हार्डवर्किंग आहे तर सम तर असणारच ना, त्यातले काही म्हणले तर हे तर स्टेटमेंट अप्रोप्रिएट होणारच आहे. ओके, तर पहिलं कन्क्ल्युजन आपल्याला करेक्ट सापडलेलं आहे. त्याच्यानंतर some donkeys are human beings. आता ह्या डायग्राममध्ये बघा तुम्ही, इथं डॉंकी आहे आणि ही इथं ह्युमन बिईंग आहे. ह्यांच्यामध्ये काही रिलेशन आपल्याला दिसत नाही आहे. ह्यांच्यामध्ये काही रिलेशन आपल्याला दिसतं का? नाही. इथं एक्सप्लिसिटली काही जे आहे ते एक्सप्लेन पण केलेले नाही आहे की काही डॉंकीज जे आहे ते हार्डवर्किंग आहे असं एक्सप्लिसिटली इथं जे आहे ते दिलेलं नाही आहे आपल्याला. म्हणजे ह्या दोघांमध्ये काहीही संबंध नाही आहे. डॉंकी येतो हार्डवर्किंगमध्ये, काही डॉंकी सगळे डॉंकी हार्डवर्किंग आहे तर काही डॉंकी जे आहे ते हार्डवर्किंग येणार. ओके, पण इथं सम डॉंकी जे आहे ते ह्युमन बीइंग जे म्हणतात, some donkey are human being, it is not correct. Okay, हे कन्क्ल्युजन जे आहे ते व्हॅलिड नाही आहे, फक्त only one conclusion is valid. पण ऑफिशियल आन्सर कीमध्ये ह्याचा आन्सर दिलेला आहे 1 अँड 2 बोथ, ह्याचा आन्सर दिलेला आहे 1 and 2 both. I don't know ते कशावर त्यांनी अझ्युम केलं असेल की काही डॉंकी जे आहे ते ह्युमन बीइंग आहेत बाबा, म्हणजे स्ट्रिक्टली सिलॉगिझम त्यांनी फॉलो केलेलं नसेल आणि म्हणून त्यांनी 1 अँड 2 बोथ जे आहे ते आन्सर करेक्ट दिलेलं आहे. बट आपण जर इथं डायग्राम काढून रूल वाईज बघितलं तर हे 1 ओनली हा जो ऑप्शन आहे तो करेक्ट येतो. ओके, मराठीत पण बघा, सर्व गाढव कष्टाळू आहेत. हे डॉंकी म्हणजेच हे झाले गाढव, हे गाढव जे आहे ते हा कष्टाळूचा सेट समजा तुम्ही. ओके, कष्टाळू आहेत, काही कष्टाळू प्राणी मानव आहेत, तर काही ह्याच्यातले हार्डवर्किंग म्हणजे काही कष्टाळूमधले जे आहे ते काय प्राणी मानव आहेत. ओके, म्हणजे हे जे झाले हे काय आहे, हे झाले मानव. ओके, तर हे काय म्हणतात इथं, काही गाढव कष्टाळू आहेत, काही गाढव तर आहेच कष्टाळू, सगळेच गाढव कष्टाळू आहेत तर काही तर त्यातले असणारच ना, तर हे बरोबरच आहे बाय डिफॉल्ट. काही गाढव मानव आहेत, इथं दिसत नाहीये आपल्याला काही गाढव मानव असल्याचं. ओके, सो गाढव गाढवचा सेट हा वेगळा आहे, पण हा मानव आहे हे इथनं कुठंही सिद्ध होत नाहीये, तर ओनली वन हा फक्त जो ऑप्शन आहे तो करेक्ट असणार आहे आपला. ओके, तर ह्याचा आन्सर जे आहे ए वन ओनली और एक फक्त हे आहे ते ह्याचा आन्सर असणार आहे. ओके, सो I hope तुम्हाला समजलं असेल. इझिली मी समजावून सांगण्याचा प्रयत्न केला इथे की डायग्राम काढून आपण कसं कन्क्लुजन. ओके, तर आपला नेक्स्ट क्वेश्चन आहे, which of the following diagram shows the correct relationship among boys, student and girls. Okay, तर आपल्याला हे तीन सेट दिलेले आहेत, बॉईजचा दिलेला आहे एक, स्टुडंटचा दिलेला आहे आणि गर्ल्सचा दिलेला आहे. तर ह्याच्यासाठी अप्रोप्रिएट डायग्राम कुठला होईल ते आपल्याला शोधायचं आहे. आता बॉईजचा जर आपण एक, बॉईजचा आपण एक सेट घेतला, राईट, बॉईजचा एक सेट घेतला, स्टुडंटचा एक सेट आणि सपोज हा गर्ल्सचा एक सेट आहे. ओके, तर बॉईज म्हणलं तर सगळेच बॉईज काही स्टुडंट असतात का, सगळेच बॉईज स्टुडंट्स असतात का? नाही. बॉईजमधले काही बॉईज जे आहेत ते स्टुडंट्स असतील तर काही नसतील, असंही होऊ शकतं ना. सगळेच बॉईज काही स्टुडंट नसतात. ओके, तर काही जे बॉईज आहेत ते स्टुडंट असतील आणि उरलेले जे बॉईज आहेत ते स्टुडंट नसतील, तर हे असं येईल. ओके, बॉईजमधले काही बॉईज आहेत ते स्टुडंट आहेत आणि हे जे उरलेले बॉईज आहेत ते स्टुडंट नाही आहेत. ओके, त्याच्यानंतर गर्ल्सच्या बाबतीत पण तसंच आहे. सगळ्याच गर्ल्स आहेत त्या काही स्टुडंट असतात का? गावात खेड्यात राहणारे मुलं मुली जे असतात, आता ते सगळेच शिकतात असं नाही आहे ना, ते सगळे स्टुडंट असतात का? नाही. म्हणजे त्यातले काही जे आहे ते स्टुडंट नाही आहे. तर आपण हे असं दाखवू शकतो, म्हणजे ह्यातल्या ज्या काही गर्ल्स आहेत त्या स्टुडंट आहेत, ह्या स्टुडंट आहेत, उरलेल्या ज्या आहेत थोड्या त्या स्टुडंट नाही आहेत. ओके, आणि इथं बॉईज आहेत. हे जे बॉईज आहेत ते स्टुडंट नाही आहेत, पण त्यातले थोडे जे बॉईज आहेत ते स्टुडंट असू शकतात. म्हणजे म्हणण्याचं तात्पर्य हे आहे की सगळेच बॉईज काही स्टुडंट नसतात आणि सगळ्याच गर्ल्स काही स्टुडंट नसतात. तर अशी एक डायग्राम आपल्याला इथं ए ऑप्शनमध्ये दिसतीये आपल्याला. ओके, हा सपोज स्टुडंटचा सेट आहे, तर हा बॉईजचा सेट आहे, ह्यातले काही बॉईज जे आहेत ते स्टुडंट आहेत आणि ह्यातल्या काही गर्ल्स ज्या आहेत त्या स्टुडंट्स आहेत. सगळ्याच गर्ल्स आणि सगळेच बॉईज काही स्टुडंट नाही आहेत. तर हा ए नंबरचा जो ए ऑप्शन जो आहे तो एकदम करेक्ट ऑप्शन आहे. मराठीतही तसंच आहे, मुले विद्यार्थी आणि मुली, तर हा विद्यार्थीचा सेट असणार आहे आणि हा मुलेचा सेट. ह्यातली काही मुलं जी आहेत ती विद्यार्थी आहेत. ओके, आणि हा जो आहे हा मुलींचा सेट आहे, ह्यातल्या काही मुली ज्या आहेत त्या विद्यार्थी आहेत, बाकीच्या मुली त्या विद्यार्थी नाही आहेत. ओके, तर हा ए ऑप्शन जो आहे तो एकदम अप्रोप्रिएट ऑप्शन इथं आहे. ओके, ओके, नेक्स्ट बघूया क्वेश्चन. नेक्स्ट क्वेश्चनमध्ये which of the following diagram shows the correct relationship among the three terms women, sister and mother. Okay, मराठीत बघा, खालीलपैकी कोणती आकृती तीन संकल्पनामधील बरोबर संबंध दर्शविते? स्त्रिया, बहिणी, माता. ओके, तर वुमेनचा सेट आहे हा युनिव्हर्सल सेट असणार आहे, त्याच्या आत ज्या आहे त्या स्त्रिया आणि सॉरी बहिणी आणि माता येणार आहेत. म्हणजे वुमेनचा सेट जो आहे तो युनिव्हर्सल इथं सेट ऑर बिग सेट म्हणू आपण, बिग सेट येणार आहे इथं वुमेनचा सेट. त्याच्यानंतर वुमेनमध्ये सिस्टर आणि मदर दोन्ही येतात. ओके, वुमेनमध्ये सिस्टर आणि मदर दोन्ही विमेन असतात. म्हणजे सिस्टर असो की एक स्त्री जी आहे ती सिस्टर असू शकते, एक स्त्री जी आहे ती माता असते. ओके, तर इथं काय म्हणले आता, वुमन, सिस्टर आणि मदर. तर इथं जे आहे आपली बी डायग्राम जी आहे ती मला बरोबर दिसतीये. हा जो डायग्राम आहे हा का होणार नाही? सी, हा वुमेनचा सेट झाला, ठीक आहे, हा सिस्टरचा सेट समजूया आपण आणि हा मदरचा सेट समजूया. पण काही सिस्टर्स अशा असतात ज्या मदरही असतात किंवा काही मदर अशा असतात ज्या सिस्टरही असू शकतात. ओके, आणि ह्या मदर सिस्टर ज्या आहेत त्या विमेन्सच्या सेटमध्ये येतात.
म्हणून हा जो डायग्राम आहे हा एकदम अप्रोप्रिएट डायग्राम आहे. म्हणजे हा वुमेनचा सेट आहे, सगळ्या स्त्रिया आणि माता ह्या काय आहे, इथं स्त्रिया आहे. ओके, आणि त्याच्यानंतर काही ज्या सिस्टर्स आहेत त्या मदर पण असू शकतात आणि काही मदर्स त्या सिस्टर पण असू शकतात. ओके, म्हणून बी ऑप्शन इथं एकदम करेक्ट ऑप्शन आहे. ओके, सी बी ऑप्शन इथं करेक्ट ऑप्शन दिलेला आहे. ओके, नेक्स्ट क्वेश्चनकडे वळूयात. नेक्स्ट क्वेश्चन आहे आपला statement based. Okay, which of the following is are the valid conclusions based on the statements given below? Okay, so statement 1मध्ये दिलं आहे आपल्याला all players are aggressive. Statement 2मध्ये दिलं आहे some politicians are aggressive. Conclusion 1 आणि कन्क्लुजन 2 दिलेलं आहे. कन्क्लुजन 1मध्ये some politicians are not aggressive, some players are politicians. Okay, so असे आपल्याला हे स्टेटमेंट्समध्ये दिलेले आहेत. आता आपल्याला ह्यातनं कन्क्लुजन जे आहे ते करेक्ट कन्क्लुजन ड्रॉ करायचं आहे. मराठीत बघा, खाली दिलेल्या विधानांवर आधारित कोणते निष्कर्ष उचित आहे? तर विधान 1मध्ये दिलंय सर्व खेळाडू रागीट आहेत, काही राजकारणी रागीट आहेत. निष्कर्षात दिले काही राजकारणी रागीट नाहीत, काही खेळाडू राजकारणी आहेत. आता आपण इथं स्टेटमेंट वाईज पहिले आपण आपली डायग्राम ड्रॉ करून घेऊया. इथं काय म्हणतात, ऑल प्लेयर्स आर अग्रेसिव्ह, म्हणजे ऑल प्लेयर्स जे आहेत ते अग्रेसिव्हच्या इनसाइड येतील. All players are aggressive. Okay, all players are aggressive, right. ही झाली आपली स्टेटमेंट 1ची डायग्राम. त्याच्यानंतर सम पॉलिटिशियन्स आर अग्रेसिव्ह. आता हा अग्रेसिव्ह जो आहे ह्यातले काही अग्रेसिव्ह जे आहेत ते काय आहे, पॉलिटिशियन्स आहे. Some politicians are aggressive. Okay, some politician जे आहे ते अग्रेसिव्ह आहे. त्याच्यानंतर ओके, तर आपले दोन्ही डायग्राम झालेले आहे, दोन्ही स्टेटमेंटचे आपले दोन्ही डायग्राम इथं झालेले आहे. त्याच्यानंतर काय करायचं आपल्याला, इथं कन्क्लुजन बघायचं आहे. कन्क्लुजन 1मध्ये some politicians are not aggressive, some politicians are not aggressive. आता इथं सम पॉलिटिशियन्स आर अग्रेसिव्ह आपल्याला ऑलरेडी दिलेलं आहे. Some politicians are aggressive already दिलेलं आहे, म्हणजेच विधान 2मध्ये काही राजकारणी रागीट आहेत हे ऑलरेडी आपल्याला दिलेलं आहेत. ओके, आणि कन्क्लुजन 1मध्ये काय दिलं आहे, some politicians are not aggressive. हे ॲम्बिग्युअस स्टेटमेंट आहे. ॲम्बिग्युअस म्हणजे क्लिष्ट स्टेटमेंट आहे हे.
क्लिष्ट किंवा ॲम्बिग्युअस, हे ॲम्बिग्युअस स्टेटमेंट आहे. ह्यातनं आपल्याला कळत नाही आहे नेमकं काय म्हणायचं आहे ह्यांना. म्हणजे सम पण दिलं ह्यांनी, तर इथं सम नॉटवालं जर स्टेटमेंट आलं तर ते काय असतं? व्हॅलिड नसतं. जर आपल्याला ऑलरेडी इथं सम दिलेलं आहे तर सम नॉट ह्याची आपण शॉरिटी देऊ शकत नाही. We can not give the surety about it. Okay, so हा जो कन्क्लुजन आहे हा अजिबात इथनं ड्रॉ होत नाही आहे सम नॉटवाला. सम जर आल्यानंतर तुम्हाला कन्क्लुजनमध्ये सम नॉटवाला स्टेटमेंट दिसत असेल किंवा काही स्टेटमेंट, मराठीत बघा इथं काही स्टेटमेंट दिल्यावर जर तुम्हाला काही नाहीत असा जर स्टेटमेंट दिलेला असेल तर तो काय असतो? क्लिष्ट स्टेटमेंट असतो. तो निष्कर्ष अजिबात निघणार नाही, तो व्हॅलिड नाही आहे, उचित नाही आहे. ओके, त्याच्यानंतर कन्क्लुजन 2मध्ये some players are politicians. Some players are politicians. आता इथं बघा आपण जो डायग्राम काढलेला आहे ह्याच्यात पण आपल्याला ह्या दोघांमध्ये काही संबंध दिसत नाही आहे. प्लेयर्स आणि पॉलिटिशियन्समध्ये काहीही संबंध आपल्याला इथं दिसत नाही आहे, म्हणून हा पण कन्क्लुजन जो आहे तो व्हॅलिड नाही आहे. म्हणजे ह्याचा आन्सर असणार आहे नेदर वन नॉर टू, 1 आणि 2 ह्यापैकी कुठलाही नाही. हे बघा ह्याचा आन्सर इथं दिलेला आहे neither one nor two. Okay, so next क्वेश्चनकडे वळूयात. नेक्स्ट क्वेश्चन आहे आपला, which of the following is are the valid conclusion based on the statements given below. Okay, statements दिलेले आहेत. आता इथं पटापट आपण स्टेटमेंट रीड करायचं आणि पटापट डायग्राम काढायला घ्यायची. Okay, all birds are white. आपल्याला माहिती आहे आता डायग्राम कशी काढायची आहे. हे आहेत ऑल बर्ड्स, राईट? हे आहेत ऑल बर्ड्स, ते कसे आहेत? व्हाईट आहेत, म्हणजे ते व्हाईटच्या आत येणार आहेत. त्याच्यानंतर स्टेटमेंट 2 मध्ये दिलेलं आहे ऑल पॅरोट्स आर बर्ड्स. आता ऑल पॅरोट्स आर बर्ड्स म्हणजे बर्ड्सच्या इनसाइड सेट येणार आहे कुणाचा? पॅरोटचा. पॅरोटचा सेट कुठे येणार आहे? इनसाइड बर्ड्स येणार आहे. ओके, आता कन्क्लुजनमध्ये आपल्याला दिलेलं आहे some birds are white. Some birds are white. जेव्हा ऑल व्हाईट आहे तेव्हा सम म्हणालात त्यातले तरी ते व्हाईट असणारच आहे, तर हे कन्क्लुजन व्हॅलिड आहे. त्याच्यानंतर सम पॅरोट्स आर व्हाईट, व्हाईटच्या अंडरच पॅरोट्स येतात आहे, त्यामुळं हा पण व्हॅलिड आहे. ओके, जेव्हा अशी व्हेन डायग्राम असते तेव्हा हा जो बाहेरचा सेट आहे ह्याच्या आतले जेवढेही सेट येणार आहे त्या सगळ्यांना हे जे आहे ते अप्लाय होणार आहे. ओके, हे जे जसं इथं म्हणले की सम पॅरोट्स आर व्हाईट, आता हा पॅरोट जो आहे तो व्हाईटच्या आणि बर्ड्सच्या इनसाइड येतोय, म्हणजे ही जी बाहेरची प्रॉपर्टी आहे ही पॅरोटला लागू होणार आहे, बर्ड्सला पण लागू होणार आहे, त्यामुळं ऑल पॅरोट्स आर व्हाईट हे करेक्ट आहे. त्याच्यानंतर थर्ड स्टेटमेंट कन्क्लुजन आहे all parrots are green. All parrots are green हे कुठेही बसत नाही आहे, ग्रीनचा काही उल्लेखच झालेला नाही आहे इथे, त्यामुळे हे तर इनव्हॅलिडच आहे, हे बसतच नाही आहे कुठंच. Some birds are not white. Some birds, आता बघा इथं आला परत सम not, आला सम not.
सम नॉटवाला हा व्हॅलिड नसतो, तसाही हा व्हॅलिड नाही आहे. जेव्हा ऑल बर्ड्स आर व्हाईट आहे तेव्हा सम नॉटचा काही प्रश्नच येत नाही, हा पण गेला. म्हणजे कन्क्लुजन 1 आणि कन्क्लुजन 2 आपले बरोबर आहेत. Okay, option number 1 is the correct option. मराठीत बघा इथं सर्व पक्षी पांढरे आहेत, हा एक पक्ष्यांचा सेट झाला. त्याच्यानंतर हा सर्व पक्षी पांढरे, हा पांढरे, हा पांढऱ्या रंगाचा एक सेट झाला. त्याच्यानंतर सर्व पोपट पक्षी आहेत, पक्ष्यांच्या अंदर पोपटाचा सेट येईल. सॉरी, इथे काढते मी. ओके, म्हणजे हा आला पोपटचा, हा पोपट, हे आहेत पक्षी आणि हे आहेत पांढरे. ओके, तर आता निष्कर्ष 1 मध्ये काही पक्षी पांढरे आहेत, सर्व पक्षी पांढरे असल्यावर काही असणारच आहेत पांढरे, म्हणजे हा व्हॅलिड आहे. काही पोपट पांढरे आहेत, पांढऱ्याच्या इनसाइड पोपट येतोय म्हणजे पोपटला पण ही प्रॉपर्टी लागू होणार आहे, म्हणजे हा बरोबर आहे. सर्व पोपट हिरवे आहेत, हिरव्याचा इथं कुठंही उल्लेख नाही आहे, तर हा गेला स्टेटमेंट. त्याच्यानंतर काही पक्षी पांढरे नाहीत, काही पक्षी इथं पांढरे दिले, सर्व पांढरे दिलेले आहेत, तर काही नाहीचा संबंध येत नाही, त्यामुळे निष्कर्ष 1 आणि निष्कर्ष 2 हे बरोबर उत्तर आहेत. काही क्वेश्चन्स होते जे व्हेन डायग्रामशी रिलेटेड होते, आपण बघितले. ओके, when डायग्रामचे आपण हे जे आहेत ते सगळे PYQs बघितलेले आहेत. I hope तुम्हाला समजले असतील. ओके, समजले असतील तर एक लाईक नक्की करा व्हिडिओला आणि तुमच्या फ्रेंड्ससोबत जे MH SETसाठी प्रिपेअर करतात आहे त्यांच्यासोबत नक्की शेअर करा. आणि ह्या सगळ्या नोट्सच्या फ्री PDF तुम्हाला पाहिजे असतील, फ्री PDF ह्या नोट्सच्या, ह्या PYQच्या तुम्हाला पाहिजे असतील तर त्या तुम्हाला MH SET Wale या टेलिग्राम चॅनलवर मिळतील. MH SET Wale या टेलिग्राम चॅनलवर मिळतील. तिथं टेलिग्राम चॅनल तुम्ही जॉईन करून ते जे PDF आहे ते डाउनलोड करू शकता. ओके, तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपल्या PYQ सिरीजसोबत लॉजिकल रिझनिंगच्या, जिथं आपण नेक्स्ट टॉपिक जे आहे ते नंबर सिरीजचे, लेटर सिरीजचे घेऊयात. दिशा, डिरेक्शन ह्यांच्यावर आपले पुढचे जे व्हिडिओज असतील ते येतील. Okay guys, so thanks for watching.